तालुक्यातील कुपोषित बालकांची समस्या लक्षात घेत जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे यांनी तालुक्यातील अंगणवाड्यांना भेटी देत तेथील समस्या जाणून घेत संबंधित विभागाला तात्काळ सूचना देत प्रत्यक्ष समस्या जाणून घेण्याचे काम केले. सध्या सिन्नर तालुक्यात सदुसष्ट वरून कुपोषित बालकांची संख्या अकराशे साठ इतकी झाली असून हीच बाब लक्षात घेत जिल्हा परिषद अध्यक्षा नामदार शीतल सांगळे यांनी हा आकडा कमी कसा करता येईल याकडे लक्ष दिले असून त्यांनी नुकताच आपल्या दौऱ्यात विविध अंगणवाडीला भेटी देत तेथील समस्या जाणून घेतल्या व प्रत्यक्षात त्यांनी पोषण आहाराची माहिती घेतली. कुपोषणमुक्त सिन्नर तालुक्यासाठी त्यांनी चंग बांधला असून येत्या काळात याचा परिणाम नक्की कुपोषितग्रस्त मुलांच्या संख्येत झालेली घट वरून दिसेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
औषधं वगैरे आहेत का? काय औषधं?
हे दुपारी सकाळी आणि पहिले सात दिवसाचं ते संपलंय आता. फॉलिक ॲसिड हे आजपासून चालू करायचं म्हणजे ते सात दिवसाचंच होते, ते संपलंय काल.
काय संपलंय?
आणि आज सात दिवसानंतर आता हे आज चालू करायचं.
कधी चालू केले आपण केंद्र?
आठ
किती आता?
एखाद्या वेळेस हेच संपलंय तर आपण मागून घेतो.
आता एवढं तुम्हाला एवढ्या दिवसात मुलांचं वेट वगैरे कसं वाटतंय?
वाढलं.
वाढलेलं वाटतंय?
अठरा तारखेला केली तेव्हा दहा पाचशे तीस होतं आणि आज पंचवीस तारखेचं दहा सहाशे.
म्हणजे वाढ. काळजी घ्या मुलांची.
हो, सॅममध्ये होती पण मॅम
दूध वगैरे देतात?
म्हणजे आपण आहाराची शिजवतो.
आहाराची झालं. काय अडचण असेल तर कळवा. हं?